2 आरोपी फरार आहेत. फरार आरोपींच्या तपासासाठी स्वतः पोलिसांची टीम, क्राईमची टीम, सायबरची टीम आणि त्याचबरोबर अँटी गुंडा टीम हे यामध्ये आरोपीचा तपास करत आहेत.
की इतकी अकार्यक्षम आणि इतकी अपयशी असणारी महिला महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणत्या निकषाच्या आधारे बसवलेली असेल?
सासरच्या लोकांच्या विकृत मानसिकतेला कंटाळून Vaishnavi Hagawane यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला. खरं ही अत्यंत दुर्दैवी घटना असं घडू नये, पण घडलं. आणि या सगळ्या घटनेमध्ये राज्य महिला आयोगाने सुरुवातीलाच सुमोटो दाखल केला. 19 तारखेला सुमोटो दाखल करत असताना बावधन पोलीस स्टेशनच्या पोलिसांना सूचना दिल्या आणि तातडीने कारवाई करत गुन्हा नोंद करत असताना त्याचा अहवाल सादर करत राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करत आहे. या घटनेमध्ये आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे. 5 आरोपी आहेत, 3 आरोपी अटकेत आहेत, 2 आरोपी फरार आहेत. फरार आरोपींच्या तपासासाठी स्वतः पोलिसांची टीम, क्राईमची टीम, सायबरची टीम आणि त्याचबरोबर अँटी गुंडा टीम हे यामध्ये आरोपीचा तपास करत आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने मी वैयक्तिकरित्या पाठपुरावा करत आहे. यामध्ये या घटनेचे तपास अधिकारी डॉक्टर डोंगरे असतील यांच्याशी सातत्याने संपर्कात आहेत. साहजिकच मनामध्ये विचार येतो तो 10 महिन्याच्या बाळाचा, आणि म्हणून या बाळाला वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात देत असताना जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून आज बाळाला पोलिसांच्या माध्यमातून वैष्णवीच्या आईवडिलांकडे देण्यात येईल. हे बाळ गेले काही दिवस हे राजेंद्र हगवणे यांचे मावस भाऊ यांच्याकडे होते आणि मला खात्री आहे घटनेचा तपास करत असताना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, आरोपींवरती कडक कारवाई केली जाईल याचा राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल आणि बाळसुद्धा सुखरूपरित्या हे वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले जाईल.
खरं तर महिला आयोग हा महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंबहुना महिलांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी 24/7 असला पाहिजे. कित्येकदा असं होतं की महिला आयोगापर्यंत काही महिलांना पोचणं शक्य होत नाही. अशा वेळेला महिला आयोगाकडे एक तत्परताही असली पाहिजे की महिला आयोगाने स्वतः पीडितेपर्यंत पोचावे आणि पीडितेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. मात्र इतकी तत्परता सध्या महिला आयोगाकडे दिसत नाही. सत्ताधाऱ्यांपैकी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला महिला आयोगाचे अध्यक्षपद आलेले आहे, या महिला आयोगाकडे आत्तापर्यंत आलेल्या 100 पैकी 90 केसेस या कम्प्लिटली फेल ठरलेल्या आहेत. ज्या 5-10% निकाल ते सांगतात ते 5-10% सुद्धा सत्ताधारी लोकांना न्याय द्यायचा म्हणून दिलेले न्याय असावे. Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये महिला आयोगाने कमालीची असंवेदनशीलता दाखवली असली तरी आशादायक बाब ही आहे की याच सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या रुपालीने अर्थात चाकणकरांच्या रुपालीने असंवेदनशीलता दाखवली तरी ठोंबरेंच्या रुपालीने मात्र जो पुढाकार घेतला आणि वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यासाठीची जी तत्परता दाखवली ती निश्चितच प्रशंसनीय आहे. पण हा सगळा पट बघितल्यावर प्रश्न असा निर्माण होतो की इतकी अकार्यक्षम आणि इतकी अपयशी असणारी महिला महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणत्या निकषाच्या आधारे बसवलेली असेल?